जय महाराष्ट्र. मी पैलवान रमेश थोरात सर, क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज श्री धानाई देवी यात्रेनिमित्त मौजे कार्वे, ता.कराड, जिल्हा सातारा, भव्य दिव्य कुस्ती मैदान. आजच्या या कुस्ती मैदानात नंबर 1ला तुफानी अशी लढत होणार आहे. नंबर 1ला सिद्धेश साळुंके, ज्या पैलवानानं ग्रीकोरोमन प्रकारात धक्कादायक निकाल दर्शवत उपमहाराष्ट्र केसरी किताबापर्यंत धडक मारली, असा हिंद केसरी आखाडा सैदापूरचा पैलवान सिद्धेश साळुंके विरुद्ध पैलवान बाला साळुंके, जाधव आखाडा इस्लामपूर अशी नंबर 1ला 51,000 रुपये वरती लढत होणार आहे. नंबर 1ला दुसरी लढत वनश्री केसरी किताबाचा मानकरी पैलवान अनिरुद्ध पवार विरुद्ध पैलवान मोहिल जमदार अशी लढत होणार आहे. नंबर 2ला पैलवान सत्यजित पाटील विरुद्ध पैलवान रामा माने अशी नंबर 2ला लढत होणार आहे. नंबर 2ला दुसरी एक खट्ट आणि काटा लढत, कराड तालुक्याचा धान्या वाघ आणि चपळ चित्ता, कर्नाटक केसरी किताबाचा मानकरी जगन्नाथ पावणे विरुद्ध पैलवान केदार पाटील अशी नंबर 2ला दुसरी लढत होणार आहे. नंबर 3ला आकाश महाजन, एक गरिबाघरचं पोरग विरुद्ध प्रतापराव यादव अशी नंबर 3ला लढत होणार आहे. नंबर 3ला दुसरी लढत मनीष पवार विरुद्ध पैलवान ईशाद पठाण अशी लढत होणार आहे. नंबर 4ला श्री धानाई देवी केसरी किताब व मानाची चांदीची गदा या गदेवरती पैलवान ऋषिकेश खबाले, हिंद केसरी आखाडा सैदापूर विरुद्ध पैलवान निजाम मुजावर अशी वादळी लढत होणार आहे. नंबर 5ला छोट्या गटातील तुफानी अशी लढत शिवराज थोरात विरुद्ध कुमार शेरावत अशी लढत होणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला पैलवानानं सातारा जिल्ह्याला राज्यस्तरीय शालेय स्पर्धेत परभणी येथे मेडल मिळवून दिलं, ती श्रुती थोरात ओंड विरुद्ध तनुजा सावंत साखरी अशी वादळी लढत होणार आहे. त्याचबरोबर आजच्या या कुस्ती मैदानात सत्कारमूर्ती म्हणून क्रीडाप्रेमी सन्माननीय चैतन्य कंसेसाहेब शेनोली, मोटार वाहन निरीक्षक कराड हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर उत्कृष्ट क्रीडा संघटक पुरस्कार म्हणून पैलवान अरुण कमाने सर उमरज यांना दिला जाणार आहे. उत्कृष्ट वस्ताद म्हणून सन्मान करण्यात येणार आहे पैलवान शिवाजी माने सर मसूर व माननीय राजेंद्र मंडले सर, कराटे प्रशिक्षक कार्वे यांचा सन्मान होणार आहे. उत्कृष्ट वस्ताद सन्मान म्हणून दिलावर मुल्ला मसूर व पैलवान प्रकाश पाटील कोडोली महाराष्ट्र चॅम्पियन यांचा सन्मान होणार आहे. या कुस्ती मैदानासाठी अहोरात्र झटणारी मंडळी सन्माननीय सह्याद्री केसरी, डबल सह्याद्री केसरी यशवंतराव थोरात, त्याचबरोबर श्री विश्वास थोरात, त्याचबरोबर अनिल सुतार सर यांनी मोलाचं सहकार्य व धडपड केली आहे. आजचे हे कुस्ती मैदान क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती पैलवान बाजीराव थोरात यांच्यामार्फत घरबसल्या देखील दाखवलं जाणार आहे. त्याचबरोबर आजच्या या कुस्ती मैदानाचं धावतं समालोचन पैलवान रमेश थोरात सर म्हणजे मी स्वतः एक कराड तालुक्याचा युवा कुस्ती निवेदक म्हणून मी करणार आहे. तरी या कुस्ती मैदानासाठी सर्व कुस्ती शौकीनांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.